कोर मैदानातील अमरावती येथील झालेली सभा तसेच दर्यापूरमधील झालेली सभा यांच्यामुळे काँग्रेसच्या पायाखालची वाहू घसरली आहे आणि त्यामुळं हो, ते अपप्रचार करत आहे की वंचितने आम्हाला पाठिंबा दिला हा निखालच खोटेपणा आहे जमीन समस्त अमरावती लोकसभा मतदारसंघातील जनतेला मी आनंदराज आंबेडकर सांगू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीने मला अधिकृत पाठिंबा दिलेला आहे एखाद्या दलाला पक्षामध्ये फुटून दुसऱ्या कोणाला पाठिंबा दिल्याचं पत्र काढल्यामुळं त्याला पाठिंबा होत नाही आणि शैलेश गवई नावाच्या अशा दलाला वंचित बहुजन आघाडीने बडतर्फ केलेलं आहे त्यामुळं आज सायन्स सायन्सकोर मैदानातील अमरावती येथील झालेली सभा तसेच दर्यापूरमधील झालेली सभा यांच्यामुळे काँग्रेसच्या पायाखालची वाळू घसरली आहे आणि त्यामुळं ते अपप्रचार करत आहे की वंचित नाही आम्हाला पाठिंबा दिला हा निखालच खोटेपणा आहे मी त्याचा निषेध करतो आणि लोकांनी सुद्धा निषेध करावा आणि अशा खोट्या आणि લોકના ફસુ પાસ સાવધાન રહે એવી વિનંતી ક્રાંતિકારી ચભી